सद्गुरु प्रभाकर स्वामी महाराज पुण्यतिथी महोत्सव तेरा पासून पंधरा फेब्रुवारी रोजी निघणार भव्य मिरवणूक भाविकांनी सहभागी होण्याचे आवाहन श्री सद्गुरु प्रभाकर स्वामी महाराज यांचा अडुसष्ट पुण्यतिथी महोत्सव गुरुवार तेरा पासून सुरू होणार आहे त्यानिमित्त सम्राट चौक येथील श्री सद्गुरु प्रभाकर स्वामी महाराज मंदिरात विविध धार्मिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलंय अशी माहिती श्री सद्गुरु प्रभाकर स्वामी महाराज मंदिर सार्वजनिक ट्रस्टचे ट्रस्टी मोहन बड्डू यांनी बुधवारी पत्रकार परिषदेत दिली श्री सद्गुरु प्रभाकर स्वामी महाराज पुण्या पारायण करण्यात येणार आहे शुक्रवार तेरा फेब्रुवारी पर्यंत दररोज सकाळी आठ ते नऊ या वेळेत गुरु गीता पारायण होईल नऊ फेब्रुवारी रोजी सकाळी साडे नऊ ते अडीच वाजेपर्यंत श्री प्रभाकर अनुसंधान या पोतीचे सामूहिक पारायण व महाप्रसाद वाटप होणार आहे अकरा फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच ते साडेसहा दरम्यान वारकरी विद्यालयातील यांचे वादन होईल फेब्रुवारी रोजी सायंकाळी वाजता गोपूजन व वा मंदिरामध्ये पौर्णिमेनिमित्त पालखी प्रदर्शिना होणार आहे गुरुवार तेरा फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजता गुरुगीता पारायण समाप्ती व श्री प्रभाकर स्वामी महाराजांच्या पिंडीस रुद्राभिषेक अभिषेक व तर्पण विधी होईल त्याच दिवशी रात्री दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सम्राट चौक येथील श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज मंदिरात शेकडो भाविकांच्या उपस्थितीत गुलालाचा कार्यक्रम होणार आहे शुक्रवार दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी दुपारी बारा ते तीन वाजेपर्यंत भाविकांना लाडू प्रसादाचं वाटप करण्यात येणार आहे या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस उपायुक्त विजय कबाडे उपस्थित राहणार आहेत तर शनिवार दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज मंदिरापासून भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे या मिरवणुकीचं उद्घाटन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते होईल सम्राट चौकेतून निघालेली ही मिरवणूक पारंपरिक मार्गावरून रात्री नऊ वाजता मंदिरात पुन्हा विसर्जित होणार आहे या सर्व कार्यक्रमांना भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन ट्रस्टी उदय वैद्य यांनी या केले या पत्रकार परिषदे श्री सद्गुरु प्रभाकर स्वामी महाराज मंदिर सार्वजनिक ट्रस्टचे मॅनेजिंग ट्रस्टी बालकृष्ण शिंगाडे ट्रस्टी उदय वैद्य वसंत बंडगर वामनवा चौरे भजनी मंडळाचे दत्तात्रय कुसेकर मंदिराच्या प्रसारण विभागाचे प्रमुख परशुराम वटकर आदी उपस्थित होते तुमची अशी वार्तालाप करायचं महत्वाचं कारण आहे की आपल्याला माहित झालं की प्रभाकर महाराजांचं मंदिर जे आहे सोलापूरमध्ये आहे तर महाराजांचा उत्सव असतो दरवर्षी पाच महिन्यामध्ये प्रभाकर महाराजांचा पुण्यतिथी उत्सव असतो तो सगळ्यात मोठा उत्सव असतो प्रभाकर महाराज मंदिराचा तर यावर्षी देखील महाराजांचा उत्सव जो आहे त्या उत्सवाला उद्याच्याला दिनांक सात पासून सुरुवात होणार आहे गुरुगीता पारायणाने ती सुरुवात होईल गुरुगीता पारायण त्यानंतर साधारणतः नऊ तारखेला नऊ फेब्रुवारीला श्री प्रभाकर महाराज अनुसंधान या पोथीच वाचन होणार आहे त्याच्यानंतर अकरा तारखेला श्री ज्ञानेश्वर महाराज मृदुंग व पखवाज वादन विद्यालयाच्या बाल विद्यार्थ्यांचं पन्नास एक विद्यार्थ्यांचं मंदिरामध्ये संध्याकाळी चारच्या दरम्यान पखवाल वाचनाचा कार्यक्रम असणार बारा तारखेला आपली पौर्णिमा आहे पौर्णिमा धान्य जे आलं असतं ते आपण आपल्याला आरामाकडे मानतो त्या दिवशी महाराजांच्या इथे गोपूजन होईल आणि गोपूजन म्हणून संध्याकाळच्या नंतर पालखी आणि गच्याबरोबर पालखी सॉरी पालखी आणि प्रदक्षिणा होईल मंदिरामध्ये सगळ्यात महत्वाचा जो दिवस आहे तो तेरा फेब्रुवारीचा आहे माघ कृष्ण आहे त्या दिवशी महाराजांचा महानिर्माणाचा दिवस आहे तेरा फेब्रुवारीला तर सकाळी नऊ वाजता गुरुदेवतेची समाप्ती होईल नंतर महाराजांच्या पिंडीवर रुद्राभिषेक होईल व महाराजांच्या नावाने तर्पण होईल दर्पण विधी झाल्यानंतर संध्याकाळी सगळ्यात महत्वाचा एक मुख्य पुरावाचा कार्यक्रम आहे तो रात्री हजारो लोक गेली वर्ष येतात ही जी महाराजांची ती अडुसष्टावी पुण्यतिथी आहे तर चौदा तारखेला महाप्रसादाचा कार्यक्रम असणार आहे सन्माननीय पोलीस उपायुक्त शनिवारी मिरवणुका असणार आहे महाराजांची तर ती शनिवारी पंधरा दोन दोन हजार पंचवीस रोजी त्याच रथ मिरवणुकीच उद्घाटन होणार किंवा पूजा जी सम्मानित ती सोलापूरच्या संभाजी राजकुमार साहेब यांच्या शुभासदे या कथनजोडीत पाहून होणार आहे